नमस्कार. खरं तर खाद्यपदार्थ किंवा खाणं किंवा उदात्तीकरण केलेल्या भाषेत खाद्यसंस्कृती अशा विषयावर लिहिणं टाळतो मी हल्ली. अगदी माझा पहिला लघुलेख आमटी हा असला तरी. एक म्हणजे या विषयावर लिहिणारी मंडळी पैशाला पासरी इतकी उदंड झालेली आहेत आणि मग प्रत्येकजण आमचीच पाककृती संस्कृती कशी श्रेष्ठ या अंगाने लिहितो किंवा मग आमच्या वेळी या सुरात तरी. तर आता सुरुवात केलीच आहे तर मी पण आमच्या वेळी म्हणजे 50 वर्षांपूर्वी मला तरी रोज सकाळी ब्रेकफास्ट अशी काही संकल्पना माहीत नव्हती. एकतर शाळा सकाळी 7ची, त्यापूर्वी घरी काय खाणार? अगदी लहान असताना तर लहान मुलांना चहाही देण्यात येत नसे, त्यामुळे तोही प्रश्न सुटला. तेव्हा माझी ब्रेकफास्टची पहिली आठवण बहुधा चहा आणि त्यात बुडवून खाल्लेली पोळीची गुंडाळी. रविवार किंवा सुट्टीच्या दिवशी मात्र पोहे केले जायचे. आई माझी शिक्षिका, तिलाही सकाळची शाळा असे, तेव्हा रविवारी बहुतांशी पोहेच आणि कधीमधी तिखट मिठाचा सांजा. इडली आणि उपमा हेही तसे उशिराच प्रवेश करते झाले. आम्ही कोकणस्थ, त्यामुळे तांदूळाचं घावनही होत असे कधीकधी. चिपळूणात मात्र सुट्टीत गेलं की रोजचा नाश्ता ठरलेला. हल्ली ज्याला ब्रेकफास्ट म्हणतात त्याला आजोबा म्हणायचे न्याहारी आणि मग शब्द रूढ झाला नाश्ता. तर कोकणात रोज सकाळी ठरलेला पदार्थ म्हणजे मऊ भात. तूप, मीठ आणि मेथकूट घातलेला गरमागरम लुसलुशीत शिजलेला मऊ भात, बरोबर लिंबाचं लोणचं आणि पोह्याचा पापड. आदल्या रात्री उरलेल्या आमटीला कांद्याची फोडणी देऊन तिचा मेकओव्हर केलेला. तो अवतार इतका चविष्ट लागे की आम्ही मामीला आदल्या रात्री जास्त आमटी करायला सांगत असू. म्हणजे आदल्या रात्री आमटीरूपी सुमी उरली की दुसऱ्या दिवशी सकाळी तिची उर्मिला मातोंडकर. पित्तशामक अशी ही न्याहारी मुंबईतसुद्धा अधूनमधून आमच्याकडे व्हायची, अजूनही होते. खरा बदल घडला तो नोकरीला लागल्यावर. त्याआधी रुईयात असताना जयेशमधला बटाटावडा किंवा पुणेरी मिसळ किंवा मणीमध्ये दाक्षिणात्य पदार्थ. पण तेव्हा न्याहारी किंवा जेवण असं त्याला वेळेचं बंधन नसे, कधीही काहीही. जेबीमध्ये वरळीला जायला लागल्यावर मात्र वीणाने ताबा घेतला आणि माझ्या रोजच्या नियमित ब्रेकफास्टला सुरुवात झाली. कारमध्ये मागच्या सीटवर बसून एकीकडे वर्तमानपत्र वाचत वीणाने दिलेल्या 10 डब्यांपैकी ब्रेकफास्टचा डबा उघडून तो संपवणे ही एक आनंद यात्रा होती. म्हणजे रोजचा प्रवास ही यातायातच, पण त्यातला हा तेवढा मात्र नक्कीच आनंददायी भाग.
मध्यंतरीच्या काळात केलॉग्सने भरभक्कम जाहिराती करून अमेरिकन ब्रेकफास्ट रुजवण्याचा प्रयत्न केला होता. अमेरिकेत अक्षरशः 95% जनता हाच ब्रेकफास्ट करत असावी, निदान ऑफिसच्या दिवशी. आपल्याकडे मात्र आता विविध प्रकारची घावनं, पोहे, उपमा, शिरा, दाक्षिणात्य पदार्थ असं सगळं नीट बस्तान बसू नये. अगदी चौका चौकात छोटे छोटे स्टॉल्स, पातेल्यात पोहे, उपमा, साबुदाणा खिचडी ते मिसळ आणि इंदोरी पोहे असं सगळं मिळतं आजकाल. पूर्वी जे फक्त हिंदी सिनेमात बघायचो तसं हल्ली चक्क अनेक घरातही ज्यूस, स्मूदी, उकडलेली कडधान्य असंही काय काय खाल्लं जातं. पर्यटन किंवा कामानिमित्त फिरण्यामुळे हॉटेलातील बफे ब्रेकफास्ट ही संकल्पनासुद्धा बऱ्याच जणांच्या बरीच अंगवळणी पडली आहे. अनेक जण अतिरेक करतानाही दिसतात. म्हणजे सकाळी बफे ब्रेकफास्ट करून पुन्हा दुपारी जेवणात श्रीखंडपुरी चापायला तयार. काही जण घरी रोज जेमतेम ब्रेकफास्ट करतात, म्हणजे चहा बिस्किट असा, पण बाहेर बफे ब्रेकफास्ट असला की दांडपट्टा नव्हे तोंडपट्टा सुरू. मी माझ्यापुरता हल्ली एक सोप्पा उपाय शोधलाय. त्या स्प्रेडमधून एक डिश निवडायची आणि घरी जसा रोज एक डिश ब्रेकफास्ट करतो तसं खायचं. वेळ, श्रम, अतिरिक्त खाणं सगळ्याची बचत. राजासारखा ब्रेकफास्ट करा, मग अमुकसारखा लंच आणि तमुकसारखं डिनर असं काहीसं बोधवचन सांगितलं जातं आजकाल. आजोबा म्हणायचे तसं प्रत्येकाचा पिंड वेगळा. तेव्हा मी म्हणतो, जो जे वांछील तो ते खावो अखंडित. मिजो, असाच एक ब्रेकफास्टेड दिवस 2025. आजचा बोनस. परदेशात गेलं की अमेरिकन प्लॅन, युरोपियन प्लॅन असं काय काय असतं. फक्त एक क्रॉसा आणि कॉफी एवढा ब्रेकफास्टही पुरतो मला. त्यातलाच एक अजून प्रकार म्हणजे पॅनकेक. नुसता जरी ब्लँड लागला तरी साजूक मेपल सिरपची आहुती दिली की तो छान लागतो. या रविवारी आमचा हाच ब्रेकफास्ट होता. अर्थात लगेच त्याचे फोटो काढले. शास्त्र असतं ते. ते दोन फोटो हा बोनस. नमस्कार.